काजी काकू, अं, ते गावातल्या बाया कुठं गेल्या त्या? एका बाई नाही आहे गावात. बाई तर सोडा, पण कांता कांता नाही आहे ना. कांताच्या घरी गेली होती मी भांडे घासायसाठी, पण कांता घरीच नाही आहे. असं गावात नाही आहे बाया? काहून कुठं गेल्या त्या? अन कांता नसन, कांता कुठं गेली असन, पण बाकीच्याही नाही काय? साऱ्या गावातल्या बाया काय गाव धुवून गेला काय कुठं? काय माहित बापा कुठं गेल्या ना काय गेल्या तर. पण हाय नाही, कांता घरी नाही आहे. कांता नाही तर नाही, तिच्या घराजवळ त्या पार्वतीच्या घर आहे ना, ते बी नाही आहे घरी. तर तिच्या इथून मग मी जराशे फुलंच घेऊन आले बापा तोडून. तिच्या फाटक उघडलं, अंदर गेली, अन्न तोडून घेतले. मी म्हटलं कल्ला कलन बापा, म्हणून मी जास्त काही तोडले नाही हो काकू, जराशेच तोडले. तुम्हाला पाहिजे काय मुतब्बल फुलं घेऊन घ्या पाहिजे असेल तर. नाही नाही, मला नाही पाहिजे बापा, माझ्या घरीच तर लागन तेवढे झाड आहे हो फुलाचे. तुलाच पाहिजे असेल तर घेऊन जाय तिचे, जाय घरात आणि तोडून घे, लागन तेवढे आहे. माझ्या घरचेच तर फुलं मला सरत नाही. माय माझ्याच तर घरचे ह्या शेजारच्या बाया घेऊन जाते. कोणी येते शेजारनी आणि घरात घुसते बापा, सारख्याच धसते घरात. बाईला तर काही मनाला लागत ना बोला नाही लागत, आणि बस घेऊन जाते तोडून.
अच्छा काय अं, काय बापा काकू कुठं गेला ना काय गेला तर? कांती कांती तर घरीच आहे ते, पण ते म्हणता नका बापा. अच्छा कांती मानती, मी कांताबाई म्हणत असतो तिले, पण हाय नाही बापा ते घरी नाही, तिच्या नवराही नाही बाबा घरी. कुठं गेलं ना काय गेलं तर काय माहित बापा.
तिचा नवरा काय घरी राहते व? अं, तो गेला असेल त्याच्या ड्युटीवर. काऊन तो काय घरी राहते काय? शाळेवर जाते ना तो, चपराशी नाही काय तो शाळेवर? प्राथमिक शाळेवर आपल्या गावातल्या माहित नाही का तुला? मग तिथं गेला असेल तो, तो काय बायकोच्या मागे हिंडणारा माणूस आहे काय?
अच्छा हो बाबा, तिकडे तिकडे गेले असेल मग ते. मला तरी वाटलंच ना, म्हटलं कुठं गेले म्हटलं बाबा हे. अं, जाऊ दे बाबा, आजचा मग दिवस मग भांडे पडले म्हणजे कोणी पैसे काटतात मग ते.
असं म्हणजे पैसे काटते का होते? हा म्हणजे तिचीच तर गलती आहे, तेच तर घरी नव्हती. आता तू तर आली ना, तू आली अन काय म्हणते तिच्या घरी गेली, तिचं घर नाही दिसलं उघडं तर बापच चालली, आणि मग काय पैसे काटन ते?
काटते बाबा काकू, काय सांगू तुम्हाला, बाया मोठ्या आहे, पैसे काटते म्हणजे काटतेस. हम्म एखाद्या दिवस नाही आलं की नाही आपण तरी पैसे काटते बाबा.
अरे काकू, बिड्या आहे का? बिड्या बिड्या पाहिजे होत्या.
बिड्या तर नाही रे, सरल्या आता बिड्या. काय म्हणते तर तुझ्या काकाजी आणल्याच नाही आता ह्या हप्त्यात, तर बिड्या काही आहे नाही. अं, उद्या गिद्या ये जो, उद्या भेटन तुले.
अच्छा मायाबीन, सारे दुकानं बंद आहे गावातले. आता तिथून एवढ्या दुरून इथं आलो मी तुमच्या दुकानात भेटन म्हणून. आता तुमच्याही दुकानात भेटल्या नाही मला. नाही, आता खाली हातात जा लागन मले.
काहून गावातले दुकानं काहून बंद आहे रे? हा काय आहे आज? काय संपावर गेले काय दुकानवाले तुमच्या गावातले? आणि माझ्या दुकान तर चालूच आहे, मला तर कोण काहीच नाही सांगितलं. आणि मग दुकानं काहून बंद आहे बाकीच्या इचे?
बापा, तुम्हाला माहित नाही का आज काय आहे तर?
नाही बा, आम्हाला नाही माहित काय आहे तर आज. सव्वीस जानेवारी तर झाली, आणि मग आता आता काय आहे? आज तर काही नाही आहे.
नाही नाही, सव्वीस जानेवारीची गोष्ट नाही होय, ते तर झाली सोमवारी. पण अं, हे म्हटलं आज अं, शांताराम भाऊ नाही काय, शांताराम भाऊच्या वावरात रोडगे आहे ना, रोडगेचा स्वयंपाक आहे ना. सारं गाव तर गेलं, पुरं गाव तर धुवून गेलं त्याच्या वावरात.
असं तिथं गेल्या हो मग ह्या. पाय हो कमला, तिथं गेली कांती, तिथंच गेली.
हो हो काकू, तिथं गेल्या तरीच तर म्हणून राहिली मी का कुठं गेल्या म्हटलं बाबा. अं, दरवाजे गिरवाजे बंद आहे म्हटलं, बाजूच्या बाया दिसून नाही राहिल्या म्हटलं, म्हणून असं वाटलं होतं बाबा मला.
तुम्ही नाही गेल्या काकू?
मी कशी जाऊ रे? मला सांगितलं काय? मला कोणा सांगितलं? सांगितलंच नाही तर काय मागं लागून जाऊ का बापा त्याच्या? काय ना गेल्या रे मग ह्या?
ट्रॅक्टर ना, ट्रॅक्टरात गेले ना. अन काय म्हणते, अं, मी नाही गेलो, मले बोलावलं होतं त्या दिवशी. दयन आणलं कोणी शांताबाईनं, तर सांगे रोडगे आहे म्हणे, ये जा म्हणे तुम्ही म्हणे, सगळा परिवार घेऊन म्हणे, पुरं गावच आहे म्हणे आपलं. म्हणून मला माहीत का पुऱ्या गावाला सांगितलं म्हणून. मग आता पुरं गाव जर सांगितलं तर मग तुम्हाला तर सांगायला पाहिजे होतं जी काकू.
हम्म मी गावात कायले राहतो तुमच्या गावात थोडी राहतो काही मी, आणि वैयक्तिक कायले मला. शांती येऊ दे बरं तिला दुकानात साजरी काढतो तिची. हा तिला एवढं समजत नाही का काकूला सांगाव का काही म्हणून, जरासं सांगितलं नाही रे तिनं मला. बरं आली होती बरं ते काल, कालच आली होती माझ्या दुकानात, असं नाही का आली नाही म्हणून. आणि तरी मी म्हटलं आली असं बाबा, आता सामान सुमान लागते तर नाही तेच काही कोणी, तर मसाले फसाले नेले बाबा तिनं. तर मी म्हटलं तिले एवढं मसाल्याला खातं का हो म्हटलं, आता लागत असं म्हटलं बाबा नेहमीसाठी, पण तिनं काही बोलली नाही त्याच्यावर काही.
बरं काकू चालतो मग मी.
हो
पाहिलं जी काकू, असं आहे ते गावातल्या बाया. हा ज्याला सांगायचं त्याला बरोबर सांगते आणि आपल्याला सांगते का? मला नाही सांगितलं जरासं शांताबाईनं ये जे हो कमला काम नाही करत तिच्या इकडे म्हणून काय झालं बाबा? सांगायला काय झालं असतं? अशा बदमाश आहे आपल्या गावातल्या बायका बापा. काय आहे कळावलं काय नाही. तिला वाटलं नसेल काय का कमला येईन बा भांडे गिंडे घासासाठी का काही? हा म्हटलं नाही जरासं तिनं मला काहीच नाही.
जाऊ दे वा, बोलली असं ते, काय करता आता, अं, कोणी नाही सांगितलं तर नाही सांगितलं, पण मी म्हणन बाई तिले, म्हणून का हो ते सांगितलं नाही म्हणून मला म्हणून.
चला काकू जातो मग मी आता घराकडे जातो आता. आता काही भांडे भांडे घासायला काही थांबत नाही आता कांताबाईच्या घराकडे.
हो जाय आता, मला बसा लागते बाबा इथं, मी बसतो आपल्या दुकानात. नाही सांगितलं तर काही आपण काही यायच्या भरोशावर आहे का? हा सांगितलंच पाहिजे म्हणून, नाही सांगत तर नका सांगू, अशाच राहते बायका. हा रोजची येते माझ्या दुकानावर ते नाताले घेऊन, पण जराशी तिला माझी आठवण नाही आली. हा कामापुरत्या येल ते फक्त येल पाडतेत आणि बाकी वेळेस भुलून जाते मग. काय कामाच्या बापा अशा बायका. आई आई भल्ले पाय दुखून राहिले हो, भल्ले थकली मी आता. हो मायस तर भल्ले दुखून राहिले बापा, पाय दुखून राहिले, सारा अंग दुखून राहिले माया. हम्म कोणतंही काम करणं म्हटलं म्हणजे सोपं नाही आहे बापा रुपाली, लय भारी पडते आपल्याला घरातल्या बैले, सारं तिच्यावर शिवून जाते बर्डन, लय भारी वाटून राहिलं आता तर कसं तरी जीव करून राहिला माया. आता कनी साजरा अद्रक टाकून गरम गरम चहा पाहिजे आता. आता सांगतो बाई इले माधुरीले, माधुरी चहा कर बरं आता गरम मस्त, आता भल्ला जीव थकला बिचारे, कर मस्त अद्रक गिद्रक टाकजो अगय बगय त्याच्यात आणि चहा कर चांगला. ते बाबाही आहे आता आणि गोपालही आहे आपल्या सगळ्यासाठी, कर बरं बाई चहा मस्त आता. आणि तो झोपला काय बंटी, झोपला वाटते नाही, झोपून असता आला तिकून ट्रॅक्टरात, ट्रॅक्टरात बसतो ट्रॅक्टरात बसतो आणि झोपूनही केला बातच. हा बाई झोपला तो, तिकून येता येता झोपला, मी त्याला टाकून दिलं खोलीत आणि बस झोपलाय तो आता. चहा करतो ना आता. अरे रुपाली,
अरे बाई पाणी आणजो बरं प्यायले गिलास भरून.
बाबा मी नाही जात आता, भले पाय दुखून राहिले आता, भले थकवा आला मला आता, मी भले जीव वरून राहिलं बाबा, मी झोपतो आता थोडा वेळ. बाबा वहिनीला आवाज देऊन द्या ना.
असं माय भीन काय नागर ओढले काय तिथं जाऊन? जो नागर ओढते त्याचं थोडी थकत नाही एवढा, एवढ्या थकल्या तुम्ही. शांती जाय बरं आण बरं पाणी आण, जाय तहान लागली मले, माझ्यासाठी आण ना गोपालसाठी आण, जाय बरं आण बरं पाणी आण बरं.
काय हो परेशान करता आता, जमतेम तर आलो ना घराला टेकलो असं, तर आता काय म्हणतात पाणी आण ना चहा आण करून राहिली ना माधुरी, आता चहा करून राहिली, तिलाच सांगून द्या पाणी आणाले.
माधुरी पाणी आणतो बरं त्या बाबासाठी. हा बाई आणतो.
तुझ्या पोरीले उद्या असंच म्हणजो म्हणा सासरी. हा लक्षात ठेवजो. अं, शांते, जे दिवस इथं तू तुझ्या सुनीला दाखवून राहिली कनी तेच दिवस तुझ्या पोरीला दिसणार आहे म्हटलं सासरी. हा हे ध्यानात ठेवजो. जशी दुसऱ्याची पोरगी तू अशी वागणूक देत तर तुझ्याही पोरीले लोक अशीच वागणूक देईन म्हटलं.
मी काय करून राहिली हो? मी तर माझ्या सुनीला चांगलं वागवतो. हा अजून कोणतं सुख देऊ तिले? सगळं बरोबर आहे ना तिले? काय कमी आहे लोकांच्या घरी एवढं भेटते काय सुनायले?
बापा बापा काय देऊन राहिली ना तू? हा धड प्रेमाचे दोन शब्द देत नाही, धड तिने थोडंसं दोन मिनिटाचं सुख देत नाही, आणि काय देऊन राहिली तू तिले असं सोनं चांदी पैसा आदला हे हे कुठून देऊन राहिली तू तिले? देऊन तर देऊन काय राहिली तू हे सांग मले. तुम्ही थकल्या दोघी मायली की थकल्या, हा? बसल्या इथं, जरासा विचार केला तिचा का ते किती थकली असून? तुमच्या दोघीपेक्षा जास्त काम केलं म्हटलं तिनं. हा दोन दिवसापासून लागली आहे म्हटलं ते भरभूर करण्यात तर नेण्या आणण्यापासून साऱ्यापासून लेकराले पाहून. आणि तुम्ही काय करून राहिल्या? नुसतं बसल्या इथं बसल्या तिथं बसल्या तिथं बसल्या, आणि तुम्ही थकून गेल्या आणि ते नाही थकली. म्हणजे दुसऱ्याची लेकबाय होय म्हणून तिचा काहीच विचार नाही.
खरंच पण आईनं विचार नाही केला ना माधुरी थकली असन बा, एवढं करूनच करून राहिली तर हे नसन थकली काय? रुपाली ताईनं पटकन म्हणून दिलं मी थकली आई. हा ताई नाही म्हटलं बसून जाय थोडा वेळ, आणि आईनं स्वतः म्हटलं मी थकली बसून गेल्या. पण माधुरी माधुरीवर ऑर्डर सोडत राहिले, माधुरी चहा कर बरं, माधुरी पाणी आण बरं. शेवटी माई कदर फक्त बाबाला आली. म्हणून म्हणते खरंच बाबा असणे किती महत्वाचे आहे, बाबाचा जीवनात किती मोठा रोल आहे हे खरंच. पण पण सासऱ्याच्या रूपात बाबा भेटणं हे सगळ्यात मोठी हे आहे म्हटलं आपली. खरंच अशा सासऱ्याची कदर करायला पाहिजे आणि खूप अभिमान वाटायला पाहिजे आपल्याला. आणि खरंच आहे मला माझ्या सासऱ्याचा मला खूप अनुभव अभिमान आहे की बाबा खरोखर खूप चांगले आहे. माझ्या बाबासारखे मला बाबा भेटले म्हटलं, तिकडे बाबा चांगले इकडे बाबा चांगले खरोखर. पण आत्याबाई म्हणजे सासूबाई, सासूबाईचा किती हे म्हणजे माझ्या तर विचार काही करूनच नाही राहिला त्या, फक्त स्वतःचा विचार करा म्हणा किती करता. स्वतःच्या बोरीवर हे दिवस येणारच आहे आज नाही उद्या, तेव्हा आत्याबाईला समजन ना, तेव्हाच त्याचे डोळे उघडन. त्याच्या याच्यात लक्ष देऊन आपण काय आपलं हे खराब करावं. जाऊ दे मी देऊन देतो चहा करून. किती थकलं तरी आपल्या घरातलं आपल्याला करावंच लागते. शेवटी सून म्हटलं की काही झालं, किती काही थकली काही झालं तरी तिला घरातलं करा लागते म्हणजे करावंच लागते. सून म्हणजे मला तर असं वाटतच नाही का सून म्हणजे माणूस आहे म्हणून. सून म्हणजे एक मशीनच आहे बस, मशीन, फक्त मशीन चालू केली की चालू होऊन जाते, बंद कधी व्हायचं कामच नाही, बंदचं बटनच नाही दिलं आहे सुनीले.
तुझी अशी वागणूक म्हटलं शांती कोणाच्या लक्षात येऊ का नाही येऊ, पण तुझ्या पोराच्या लक्षात जरूर येईन, हे ध्यानात ठेवजो. आता येते त्याच्या लक्षात. आज म्हटलं त्यांना दिवसभर लक्षात ठेवलं का माझी बायको फक्त काम करून राहिली आहे, हा ना बहीण करून राहिली ना माय करून राहिली. अन तिच्या भरोशावर कार्यक्रम केला होता का ते? हा गावातल्या बाया तुले म्हणते काही कर आणि सुनीच्या उरावर रोजं देतं काय तू?
मी कायले वजं देऊन राहिली होती तिच्यावर. हा आता तिचं जे काम आहे ते करणार नाही काय? आता एका घरातला कार्यक्रम म्हटलं म्हणजे सगळेच जण काम करू लागते ना, का एकटाच माणूस करते?
हो तर मग बरोबर आहे ना. मग एवढ्या वेळचं मी पाणी आण म्हणून राहिलो तर आणलं काय कोण? हा आणलं कोण पाणी? मी पाय शांते सोनीच्या समोर तुला कधीच काही बोलत नाही. काहून नाही बोलत लक्षात ठेव, कारण मी बोलन तर उद्या सुनीलही तोंड फुटन, म्हणून मी सुनीच्या समोर तुला काहीच बोलत नाही. पण तू ध्यानात ठेव आणि तुझ्या गोष्टी तूच अं, आठवण कर आणि स्वतः आपण कसं वागून राहिलो याच्यावर जरासं ध्यान दे, म्हणजे झालं. उद्या तुझ्या गावातल्या बाया तुझ्या कामात नाही पडन, तुझी सूनच तुझ्या कामात पडन, एक लक्षात ठेव जो. त्या तू तिला चांगलं म्हणो चाहे वाईट म्हणो, पण तुझ्या कामात तुझी सूनच पडन शांती. हं, असं कुठं असते काय? आपण थकलो आणि दुसरा थकत नाही, सगळेच थकत असते. जीव तिचाही होय, जीव तुमचा आहे ना, जीव तिचाही होय. ते मशीन नाही होय म्हटलं, ते बाईच होय. हा ते कोणाची तरी पोरगीच होय. जशी तुला त्या पोरीची कदर येते तशी तिच्या आई वडिलांनाही तिची कदर येते. पण पोरगी एक वेळा दिली का आई बापाला किती कदर आली तरी ते दाखवू शकत नाही, किती वाईट वाटलं तरी ते सांगू शकत नाही, ते लोक बोलू शकत नाही. कारण ते बोलले तर सासरचे उलटे त्याच्यावरच विरोध करते, उलटे त्यालाच दोष देते. म्हणून शांते ध्यानात ठेव तू.
बरं बापा, जरासा आराम काय करायला बसली तर बापा किती किती सुनावलं तुम्ही हो मला. हा करू लागतो ना मी माय सुनीले, एवढ्या भार थोडी आहे काही. बाबा पाणी घ्या ना, पाणी पाहिजे होतं ना तुम्हाला.
हो बाई आण मा पाणी पाहिजे होतं. पाणी सांगूनच सांगून राहिलो, आता घरात कोणी पाणी पाजाले नाही आहे तर काय करा. तू हाय बा आपल्या तोंडात पाणी टाकजो बाई.
काऊन बाबा असे बोलता तुम्ही? हा देत नाही का मी तुम्हाला पाणी चहा सगळंच तर देतो.
नाही बाई, तुया काही विषय नाही आहे, तू तर देतच बाई. मान आण पाणी आण.
आई आता चहा तर झाला, आता जेवा गिवायला करायला लागेल ना आपल्याला. अं, काय करायला लागते सांगून द्या. आता राहू दे माधुरी, आता काहीच नको करू, रोट घ्याय ना शिल्लक, बस ते रोट घे आणि भाजी आहे, सगळेला चालते, सगळेजण खाऊन घेते थोडं थोडं. आता तू एक काम कर, चहा केला का चहा पिऊन घे आणि जरा भर आराम कर, मग पाहू आम्ही. अं, मी पाहून घेईन, कोणाला लागलं जेवायला तर देऊन देईन. तुला काय लागते काय नाही खाऊन पिऊन घे आणि आराम कर. थकली नाही काय? दोन तीन दिवसापासून चालूले चालूच आहे. मशीन होय का बापा तू? हा तर काही झालं, आई काय बोलून राहिले हे? म्हणजे बाबाचा बोलण्याचा असर झाला वाटते आईवर. काही असो बा, आपले सासरे मस्त आहे. आमचे सासरे जिंदाबाद, आमचे सासरे जिंदाबाद. असं हे सोनीला मशीन नका समजू, आपला माणूसच समजा, आपल्यासारखा. जसा आपण आहे आपला जीव तसा सोनीचा जीव. नाही माया तर याला बा लक्षात, माणसानं आणूनच दिलं शेवटी लक्षात. आता तुमच्याही लक्षात येऊ द्या म्हणजे झालं. चला मग भेटू आता आपण उद्याच्या व्हिडिओत. आणि आता शांताबाई आज लय थकली बा, रोडगे करू करू जास्तच थकून गेली. चला मग भेटू आपण आता उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, पण हाईप द्यायला विसरू नका आणि कमेंट पण करा. चला मग भेटू आता आपण उद्या. तोपर्यंत सगळे बाय बाय.